नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
खरंच छान छान.
तर गावाकडचं जीवन आणि रेसिपी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत.
झोप झाली? झाली. मग आता चहा बिस्किट चालले आमच्या लाडोबाला खायला.
तर वरद झोपेतून उठला होता, तर त्याला दूध बिस्किट चारीत आहे मी.
हा आल्या मैना शाळेतून.
तोपर्यंत ह्या मॅडम सुद्धा आल्या शाळेतून दोघी पण. मग काय ते आपण बसल्या वरद पशी.
काय झालं? गार लागतो.
वरद थोडासा आजारी आहे, त्यामुळे त्याला थंडी वाजत होती, असं कुडकुडत होता.
स्वेटर घालायचा.
तर माझ्या काय ते लक्षात आलंच नाही. लगेच मी म्हणून तुला गार लागत, तर ती स्वेटर घेऊन आली आणि त्याला घालायला लागली.
हळू हळू हळू.
बघा किती ते जीव त्याच्यावरती असा.
हा तो चापा चापी पूर्ण कर बर का.
आणि हिचं आलं का शाळेतून काय किचनमध्ये, पहिल्या किचनमध्ये येणार.
खिचडी खिचडी. काय म्हणली?
कोणाला होतो उपास?
कोणाला होता उपवास? आज गुरुवार नाही का? हम्म आमची बाबूच चाललंय चापा चापी इकडं.
बटन लाव मम्मा.
काय
मम्मी बटन लाव.
रंबा? हम्म
इकडे तरी दाखव त्याला, तो कसा हसतोय.
इकडं बघ हसतय, त्याला लय गार लागले, झोपेतून उठलाय तर.
मम्मी ते बटन तू लाव.
आणि शाळेतून जर आलं ना आमची बाई पहिली उचकायला पाचकायला येईन. काय आहे, काय नाही खायला.
मम्मी बटन लाव ना त्याचं.
हा बस खाली, मी लावते. खाऊन घेतलं चारी ते तुला पहिलं सगळं आणि मग खा.
बस खाली होते. हो
अख्खं घेऊन बिस्किट पुढं खाऊन बिस्किट हे कर.
सांबार कुठे आहे हो?
ये घेतलं काय अख्खं वतून?
नाही.
अख्खं नाही घेतलं ना नक्की?
नक्की. इडली संपली.
हा हा इडली संपली.
इडली कोण खाल्ली एवढी?
कोणी खाल्ली? अरे इडल्या खाताच तुम्ही सगळ्या. पहिली उठल्या उठल्या दात नाही घासलं तेच इडली खाऊन पिऊन. हळू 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 पाणी घे गं पिऊ तुला. थोक थोक बाहेर. संपलं आता पहिलं माझं बिस्किट. आता दूध भी एवढं पिऊ ना.
आताच उठला.
हम्म.
चहा बिस्किट खाऊन झाला, लगेच भांडी गोळा करून मी सर्व घासून आणली. भांडी फळीला लावते तर म्हणलं आधी चहा ठेवावा. भांडी फळीला लावतो तर चहासुद्धा उकळत. मग चहा उकळायला ठेवला, मग भांडी फळीला. आणि पिहू सिद्धी शाळेतून आली, त्यांचं डबं, दुपारची भांडी सगळे अशी घासून आणली. त्यानंतर पिहूला मग म्हणलं झाडून काढ थोडंसं, तिथं साबुदाणा सकाळीच सांडलेला होता, तर तिला म्हणलं थोडंसं झाडून काढ तिथं, मी भांडी फळीला लावते, चहा दूध देते. मग मग पुन्हा मग शेतात जायला, कारण की पिहू सिद्धी शाळेतून चार वाजताच येतात आणि घरी यावं लागत असतं. त्यानंतर मग साडेचार वाजता वावरात गेलो, बांधाऱ्यांचं गवत वगैरे होतं ते पेटून दिलं, कारण इथं कांदा लावायचा आहे. तर कडला जे काही गवत वगैरे होतं, झाडं मोठाली ती काय कापून काढली थोडी थोडी. आणि त्यानंतर मग घरी येऊन पुन्हा मग स्वयंपाक वगैरे बनवायचा.
बघा इथं सगळं असं हे करून आज झालं. घरी आले तर आज आमच्या फॅमिली मेंबर आलेला आहे, तर पिकअप घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघ कुत्रं कसं भुकतंय, गाडीखाली मांजर जाऊन लपून बसली होती. मला वाटलं काय आहे म्हणून बघितलं तर मांजर होती. तर मांजरीला कसं भुकत होतं कुत्रं. आणि कुणी मांजर येऊ कुत्रं येऊन एवढं भुकतं ना कुत्रं, लगेच चाहूल लागती की कोण आलंय कोण नाही. त्यानंतर मग आज मस्त असा पावभाजीचा बेत बनवा म्हणलं तर सर्व भाज्या इथं चिरून घेतलेल्या आहे. बीट, टमाटर, वाटाणा वगैरे सगळं असं मंगळवारून भाज्या आणलेल्या होत्या, त्याच्यामुळे म्हणलं आज पावभाजी बनव. पियुष तिचं खूप चाललं होतं पावभाजी बनव, प्रत्येकीचं वेगवेगळं काहीतरी. मी कोणतीही भाज्या बनवायला घेतल्या पूर्ण अशी तयारी करून घेत असते, सर्व भाज्या चिरून वगैरे. मग नंतर गॅसवरती तर इथे फ्लावर आणि बटाटा, बटाट्याच्या पूर्ण साली काढून बारीक तुकडं करून टाकलेला आहे, जेणेकरून लगेच मॅश होतील. त्यानंतर सर्व भाज्या आता धुवून स्वच्छ केलेल्या आहेत. त्यानंतर कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता भाज्या टाकून मग शिजून घ्यायच्या होत्या. तर इथे मी भाज्या टाकल्या, त्यामध्ये मी मीठ पण टाकलं आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि झाकण लावून चांगल्या मऊ शिजू शिजून घ्यायचं आहे. तर मी दरवेळेस माझ्या गाजर, बीन्स वगैरे काही नव्हतं, जे घरामध्ये अवेलेबल आहे ते त्यामध्येच मी बनवित असते. भाज्या शिजायला टाकल्या, त्यानंतर मग कांदा चिरला, टोमॅटोची पुरी केली, आलं लसूण आणि टमाटर मिक्समध्ये बारीक केलं आणि आता तेल सुटवतं छान कांदा टमाटर वगैरे परतून घेतलं आणि दुसऱ्या शेगडीवरती मस्त असं मसाले भात बनवून घेतलेला आहे. भात पण शिजला आणि पाव म्हणजे भाजीची तयारीसुद्धा झालेली आहे. तिथं मग तेल सुटवतो मस्त असं मसाला परतून घेतलेला आहे भाजीचा मी. आणि शेगडीवरती मी भाज्या शिजायला टाकलेल्या होत्या, कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. तर शेगडीवरती मी टाकलेले आहे भाज्या शिजायला. भाज्या काही शिजल्याच नव्हत्या, मसाला परतला आणि त्यानंतर मग दूध काढायचा टाईम झाला होता, दूध काढून घेतलं. मग आता पुन्हा किचनमध्ये आले, पुन्हा गॅस पेटवला आणि भाजी बनवून घेतली पावभाजी. त्यानंतर मग उशीर झाला होता, लवकर स्वयंपाक करीत असते, साडेपाचला स्वयंपाकाला लागत असते. शेतामध्ये गेले होते, पुन्हा चार वाजता घरी येऊन साडेचारला, त्यामुळे आज स्वयंपाक स्वयंपाकाला उशीर झाला. आणि लवकर जर स्वयंपाक झाला तर कुणी जेवत नाही, जेव्हा जेव्हा म्हणलं तरी. आणि उशीर झाला तर सगळ्यांची घाई असते की केव्हा होईन असं. त्यानंतर मग एका शेगडीवरती भाजी शिजते आणि एका शेगडीवरती मी लगेच तवा गरम करायला ठेवला पाव भाजायला. तर पाव काढून घेत आहे मी प्लॅस्टिकच्या पिशवीमधून, गरम गरम पाव आणलेले आहे यांनी, त्यामुळे मग घाबरतीन, त्यामुळे मग काढून घेतले आणि पर हे करून घ्यावं म्हणलं भाजून. कापीत वगैरे काहीच नाही, एवढ्या लाद्या कोणमधून कापायच्या, त्यामुळे मी अशाच परिस्थितीत असते, गरम करून घेत असते. बारीक गॅसवरती जर ठेवल्या ना तर छान अशा कडक होत्या, पण कडक पाव काय पिऊस दिलं म्हणजे कोणालाच आवडत नाही, मोमो आवडत आहेत, फक्त थोडंसं गरम करून हे. तर त्यानंतर पाव काढून ठेवलं, पाव गरम करायला ठेवले होते, तोपर्यंत दूध तापलं, तो दूध जात होतं म्हणून फुकून घेतलं. तर भांडी काढावं म्हणलं आणि पिहूला आवाज दिला. पिहूला म्हणलं चल झालंय स्वयंपाक, जेवायला घे. हॉलमध्ये बसून आम्ही सर्वजण एकत्र जेवत असतो.
टी व्ही बघत बघत रोज दिवसभर नाही बघत, पण संध्याकाळचं आमचं सगळेजण एकत्र बसून आम्ही जेवत असतो हॉलमध्ये. कांदा चिरला, कोथिंबीर पण चिरली. तर आता पाव गरम करून घेत आहे. दोन तीन लाद्या झाल्या त्या पिऊला म्हणलं घे जेवायला. तर इथं अशा पद्धतीने गरम पाव घेतलेला आहे. त्यानंतर तूप लावून गरम केलेलं आहे, बटर नव्हतं. आणि पिऊला म्हणलं घेऊ लाग मला, तर म्हणते मला दम मला दो एक पाव खाऊ दे, कारण की पावाच्या लाद्या आणलेल्या पिऊला माहितीच नाही. नाही तर लाद्या जर आणल्या ना तर अगो पाव भाजी हो सर आमची एक लादी संपत असते, पाव खात्यात तसंच खायला खूप आवडतं. तर तिला भांडी काढून दिली, म्हणलं माझ्या दोन तीन लाद्या गरम हो असतो तोपर्यंत भांडी घेऊन जा घरामध्ये. भाजी पण मस्त असा वास सुटलेला होता, छान असा बेत होता. म्हणली मला एक पाव खाऊन दे आणि मग घेऊ लागते. मग म्हणलं चल मग, कारण की मदत करीत असतात पिऊ सुधी मला कोणत्या कामामध्ये. तर आता पिऊ आम्ही हॉलमध्ये जेवायला घेत आहे. तर मग ह्यो शेगडी बंद केली. म्हणलं चला आता पिऊ पिऊनी काही ताटल्या वगैरे नेऊन ठेवल्या होत्या घरामध्ये. चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर तुम्ही असं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. या सर्वजण पावभाजी खायला.